हाय, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज शेपूची भाजी करणार आहोत. तर एक जोडी शेपूची भाजी घेतली आहे बघा, ही स्वच्छ करून घेतली आहे आणि त्यासाठी शेंगदाणे घेतलेत एक मूठ, मीठ घेतले चवीनुसार, 1 चमचा जिरे घेतले, 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि ही मुगाची डाळ भिजत ठेवली आहे अर्धा वाटी. आता ही भाजी ना मी चिरून घेते. उन्हाळ्यामध्ये भाज्या मिळत नाही, शेपू, पालक आणि मेथी. मेथी पण खूप महाग आहे. आमच्या घरात तिघांना आवडते शेपूची भाजी आणि तिघांना आवडत नाही. मी काल एक जोडी आणली 20 रुपयाची. मला शेपूची भाजी खूप आवडते. शेपूची भाजी खाणं चांगलं असतं, पण मग त्याने ढेकर येतात म्हणून मुलं खात नाही ती शेपूची भाजी. पचनासाठी चांगली असते शेपूची भाजी. आमच्या जेवणामध्ये सकाळी नाश्त्याला ना एक पालेभाजी असतेच कोणती ना कोणती. अशा प्रकारे चिरून घेते सर्व पालकची भाजी. शेपूची भाजी धुवून आणि चिरून झाली. आता त्याच्यासाठी वाटण करून घेते. मिक्सरचं पॉट घेतले, याच्यामध्ये शेंगदाणे, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे आणि मीठ हे दरदरीत वाटून घेते, पाणी न टाकता. झाले बघा वाटून असं. तर भाजी शिजायला टाकते. गॅसवरती कढई ठेवली. 2 चमचे तेल टाकते. तेल तापलं की त्याच्यामध्ये हे वाटण टाकून घेते आणि हे परतून घेते चांगलं तेलामध्ये. परतलं गेले वाटण, आता त्याच्यात भाजी टाकून घेते. आणि ही मुगाची डाळ आहे ना ती पण टाकून घेते आता त्याच्यात भिजवलेली. आणि मिक्स करून घेते सर्व भाजी त्याच्यामध्ये वाटणामध्ये.
हिरव्या पालेभाज्या खायच्या, त्याच्यामध्ये नाही का मिनरल आयर्न असतं जास्त, रक्तवाढीसाठी HB वाढतं हिरव्या पालेभाज्या खाल्ल्यानंतर. सर्व प्रकारच्या भाज्या असतात, मेथीची भाजी, पालक, शेपू, कांदा, रानभाज्या पण असतात, कुरडूची भाजी, तांदुळक्याची, माठाची भाजी, सर्व भाज्या आम्ही खातो.
आई बाबा.
हो.
आई बाबा. आई काय बोलते?
भाजी बनवते. आता याच्यावर झाकण ठेवते, 15 ते 20 मिनटं भाजी शिजू देते मीडियम फ्लेमवरती. झालेत बघा 15 ते 20 मिनटं शिजली भाजी. आता थोडंसं पाणी आहे त्याच्यामध्ये अजून, ते आटवायला. भाजी शिजली का असं बघायचं देठ त्याचं शिजली. गॅस बंद करते आता आणि सर्व करून दाखवते. रेडी आपली शेपूची भाजी. भाकरी बरोबर, चपाती बरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता. मस्त झाली शेपूची भाजी, कलर पण त्याला छान आला हिरवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.